Shiv Sena पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरात शिवसेनेकडून विविध सेवाभावी, धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाने शहरात शिवसेनेचा सेवा संस्कृती आणि जनतेशी जोडलेपणाचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला. कार्यक्रमाची सुरुवात सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिरात सामूहिक महाआरतीने झाली. राणी लक्ष्मीबाई मंडईत गरजू आणि कामगार वर्गातील नागरिकांसाठी छत्री वाटपाचा उपक्रम शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या वतीने घेण्यात आला. रूपाभवानी मातेच्या मंदिरात भव्य महाआरती, ओटीभरण व महाआरती. रूपाभवानी मातेच्या मंदिरात भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ओटीभरण व महाआरती करण्यात आली. महिला जिल्हा संघटिका अमिता जगदाळे यांच्या हस्ते साडी चोळी ओटी भरली गेली आणि उपस्थित महिला कार्यकर्त्यांनी भक्तिभावाने यावेळी आरती देखील केली होती. यावेळी सोलापूरकरांचे आरोग्य, सुख, समृद्धी व शिवसेनेच्या बळकटीसाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप लाडू आणि महाप्रसाद वाटपाने करण्यात आला. हा उपक्रम विधानसभा प्रमुख शशिकांत बिराजदार यांच्या वतीने राबवण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेत शिवसेनेच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले. या सर्व उपक्रमाचे संयोजन शिवसेना सोलापूर जिल्हा आणि महिला आघाडी शहर शाखा यांनी संयुक्तपणे केले होते. याप्रसंगी जिल्हा प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, नाना मोरे, जिल्हा संघटक शरणराज केंगनाळकर, जगदीश कलकेरी, संताजी भोळे, अजय खांडेकर, रवी नायक, सुधीर संगेपांग, दत्ता रोचनभर्रे, सुरेश शिंदे, जरगीस मुल्ला, बंटी बेलमकर, सुशील उपलप, राजू बिराजदार, पंकज गजाकोश, गणेश होटकर, राम पाचंगे, राम माने, सिद्धराम चोपडे, अंबादास वासी, योगेश धनिवाले, नागेश सोलनकर, ज्ञानू जगताप, विष्णू भिसे, विश्वेश्वर गड्डम, राजेश मिनगुले, गिरीश मोरे, अमर वायदांडे, रणजित दिल्लीवाले, अनिल जाधव, दत्ता माने, जिल्हा संघटिका अमिता जगदाळे, विधानसभा समन्वयक मंगल मोरे, उपजिल्हा संघटिका उत्तर भारती मनोली, उपजिल्हा संघटिका मध्य ललिता झळके, शहर संघटिका सोनाली भोसले, विधानसभा संघटिका उत्तर विधानसभा संघटिका मध्य डॉक्टर शोभा धडकर, दीपाली पवार, उपशहर संघटिका नागू कलमुशे, कल्पना शेळवणे आदींची उपस्थिती होती.